नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मला आठवतंय ज्या दिवशी तह म्हणता येणार नाही पण लष्करी कारवाई थांबवण्याचा निर्णय भारत सरकारने जाहीर केला आणि त्याच्यानंतर एक तीव्र नाराजीची लाट आलेली होती आणि लोकांना असं वाटत होतं की आता हे स्टार्ट टू फिनिश अशा युद्धासाठी आम्ही मानसिक तयारी केलेली होती, मग भारत सरकार मागे का हटलं? आणि अशासाठी बरेचसे नाउमेद झालेले लोक होते त्यावेळेला. त्या सगळ्यांची मरगळ बघितल्यानंतर मी एक व्हिडिओ केलेला होता की मरगळ झटकून टाका, निराशा झटकून टाका आणि भारतीय सैन्याने केलेल्या अभूतपूर्व पराक्रमाच्या विजया त्यांच्या स्वागतासाठी, त्यांच्या अभिनंदनासाठी सज्ज व्हा. तेव्हा तो कदाचित पहिला व्हिडिओ असेल की ज्यांनी या सैन्याने आपल्या काय साध्य केलेलं आहे त्याचा गोषवारा तुम्हाला कदाचित मराठीमध्ये पहिल्यांदा मिळाला असेल त्या माझ्या व्हिडिओपासून. आज मी पुन्हा एकदा एक महत्वाचा व्हिडिओ करते आहे आणि तो देखील पहिला आहे असं तुम्ही म्हणू शकता. काही वेळापूर्वी मी एक ट्वीट वाचलं आणि त्याच्यामध्ये असं वाचलं की भारत सरकारनी हे दिलेलं आहे, आपले जे आपले बीटिंग the retreat नावाचा एक सेरेमनी असतो, ठीक आहे. तो बीटिंग the retreat ceremony हा जर का अमृतसरला गेला असाल तर वाघा बॉर्डरवरती, फिरोजपूरला गेला असाल तर हुसेनीवाला नावाची आपली चौकी आहे. ह्या दोन्ही ठिकाणी हे सेरेमनी होतात. म्हणजे काय होतं तर दिवसाच्या सुरुवातीला दोन्हीकडचे सैनिक हे खाली उतरतात आणि ती कवायत करतात आणि एकमेकांच्या वरती थोडंसं नाट्य असतं त्याच्यामध्ये आणि दोन्ही बाजूला प्रेक्षक बसलेले असतात आणि ते हुरियो चाललेली असते पलीकडच्या प्रेक्षकांची वगैरे, सगळी दृश्य ही तुम्हाला आठवत असतील, तुम्ही गेला असाल कोणी तर किंवा व्हिडिओ बघितले असतील तर ते सुद्धा आठवत असेल तुम्हाला. तर ही रिटिंग the beating the retreat नावाचा जो सेरिमनी होता तो ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यानंतर बंद करण्यात आलेला होता. हा ऑपरेशन सिंदूर नंतर बंद झालेला कार्यक्रम आता पुन्हा चालू होईल अशी बातमी मी वाचली काही वेळापूर्वी, मला वाटतं एक दोन तासापूर्वी वाचली असेल, आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा कडक टीका केली गेली. काय नाही, मोदी सरकार कसं व्यापाऱ्यांच्या दबावाखाली आलेलं आहे, पर्यटन व्यवसाय धोक्यात आलेला, कारण अमृतसरला भेट देणारे लोक जे असतात ते एक खास करून आपल्या हरमिंदर साहेबला भेट देतात आणि दुसरी अर्थातच वाघा बॉर्डरला जाणारे पुष्कळ पर्यटक असतात. ह्या दोन गोष्टी कुठलाही पर्यटक अमृतसरला गेल्यावर टाळत नाही आणि म्हणून एक पर्यटकांची मोठी लक्षणीय संख्या अमृतसरकडे लोटत असते. तेव्हा असा तुम्ही जर का बीटिंग the retreat हा सेरेमनी जर का तुम्ही रद्द केला तर पर्यटक इथे येतील कशाला, असं म्हणून हवालदिल झालेले जे पर्यटन व्यवसायामध्ये सामील असलेले जे कोणी व्यापारी आहेत, मग ते हॉटेलवाले असतील, रिक्षावाले असतील, तिथे खाण्यापिण्याच्या वस्तू अनेक गोष्टी असतात, तर त्याच्या आणि खुद्द तो सेरेमनी त्याचंही तिकीट आहे. अशा तऱ्हेने काही लोकांनी नाराजी व्यक्त केली की ह्यांच्यासाठी तुम्ही हे करणं बरोबर नाही, अजूनही वातावरण थंड झालेलं नाही वगैरे, हे सगळे थोडी कॉमेंट्री मी वाचत होते. इतक्यात मित्रांनो एक महत्वाचा ट्विट वाचला आणि तो ट्विट तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि मला मग उलगडा झाला की अरे हे वाघा बॉर्डर आणि हुसेनीवालावरती हे नाटक परत सुरू करण्याचं कदाचित रूट कॉज जे आहे ते इथे असावं. हे ट्विट आहे वेलिना चकरावा म्हणून तज्ज्ञ आहेत आणि त्या रशियन आहेत, मला वाटतंय पुतीन यांच्या विचाराच्या आहेत आणि अनेकदा त्यांना त्यांच्या विचारांना साथ देताना ट्विटरवर दिसतात. रशिया संबंधीची आणि पुतीन यांच्या नजरेतून बघण्याची जर का माहिती तुम्हाला बघाय बघायची इच्छा असेल तर तुम्हाला ट्विटरवरती त्यांच्या हँडलवर जाता येईल. अनेकदा ऑथेंटिक माहिती असते पुतीन यांच्या बाबतीतली, कारण अर्थातच त्यांची जी स्ट्रॅटेजिक एक कोइन्सिडन्स आहे त्या सगळ्यामध्ये, तर आणि विचारधारांमधलं साम्य असल्यामुळे वेलिना चकारोवा ह्यांच्या ट्विटमध्ये आपल्याला पुतीनना काय करायचंय किंवा त्यांना नेमकं काय वाटतं एखाद्या घटनेबद्दल त्याचं प्रतिबिंब दिसत असतं. तर या वेलिना चकारोवा ज्या आहेत, मी रोज वाचत असते त्यांचं काही ना काहीतरी त्या लिहित असतात. त्याच्यात आजचं ट्विट महत्वाचं आहे आणि मी चक्रावून गेले, ते तुम्हाला वाचून दाखवते. Huge India and Pakistan have agreed to withdraw their forces to pre-conflict positions by the end of May via A F P. A F P ही एक न्यूज सर्व्हिस आहे आणि त्या न्यूज सर्व्हिस तर्फे आलेली ही बातमी असं वेलिना चकारोवा लिहित आहेत. त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये एक सामंजस्य आहे की आता मे अखेरपर्यंत आपले सैन्य जे आहे ते पूर्वीच्या स्थितीला म्हणजे प्री कॉन्फ्लिक्ट, हा कॉन्फ्लिक्ट सुरू झाला त्याच्या अगोदर सैन्य जिथे होतं तिथपर्यंत ते माघारी घेण्याचा निर्णय भारत आणि पाकिस्तानने घेतला आहे. लक्षात घ्या, निदान माझ्या तरी वाचनामध्ये कुठल्याही भारतीय सोर्स मधून ही बातमी न येता एएफपी बातमी देते आणि वेलिना चकारोवा त्याच्या आधाराने हवाल्यानी आपलं ट्विट टाकतायत. पण ते वेलिना चकारोवा म्हणून आलंय, त्याच्यामुळे मी त्याला जास्त वजन देते. आणि अर्थातच ते हुसेनीवाला आणि वाघा बॉर्डरचं ते माझ्या लक्षात आलं की अरे चम याचा अर्थ असा की कुठेतरी तह होतोय आणि तो तह होतोय त्याचं पहिलं लक्षण काय, तर बीटिंग the retreat, तो जो सेरिमोनी असतो तो सेरिमोनी कदाचित त्याच्यामुळे सुरू होतोय की काय, म्हणजे पर्यटकांचा दबाव वगैरे ह्या सगळ्या वावड्या कशा होत्या ते ताबडतोबीने माझ्या लक्षात आलं. आणि कदाचित वेलिना चकारोवा म्हणतात त्याप्रमाणे अजूनपर्यंत तरी कुठेही माध्यमांमध्ये नाहीये, पण ही बातमी मी तुम्हाला आता देते आहे. ह्या धर्तीवरती जर का आपल्याला दुजोरा मिळाला आपल्या अधिकृत सोर्सेस कडून, अजून अधिकृत सोर्सेस कडून दुजोरा नाहीये, त्याच्यासाठी आपण वाट बघूया. आणि बातमी मात्र तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आहे. त्याचे जे राजकीय परिणाम आहेत किंवा नेमकं काय पुढे घडणार आहे त्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न सुद्धा आपण अधिकृत दुजोरा आल्यावर करूया, कारण अधिकृत दुजोरा देत असताना भारत सरकार काहीतरी महत्वाच्या ऍडिशन्स त्याच्यात करेल आणि त्याच्या आधाराने आपल्याला असा मागोवा नीटपणे घेता येईल अशी माझी श्रद्धा आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ छोटासा आहे, तुम्हाला आवडेल अशी आशा करते. आवडला तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.